परभणी जिल्ह्यातील कृष्णा भोसले या उच्चशिक्षित तरुणानं नोकरी सोडून पोल्ट्री व्यवसायात करिअर करण्याचा मानस करून आज आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भोसले अॅग्रो फर्मच्या माध्यमातून महिन्याला लाखो रुपयाचं अर्थकारण निर्माण केलं आहे. पाहूयात कृष्णा भोसले यांची यशोगाथा. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील पेठ पिंपळगाव येथील कृष्णा भोसले यांच्याकडे वडिलोपार्जित साठ एकर शेती आहे. एम बी ए केल्यावर साहजिकच त्यांनी मोठ्या पगाराची नोकरी करावी अशी अपेक्षा असताना कृष्णा यांनी मात्र पोल्ट्री उद्योगात आवड असल्यानं सर्वांचा विरोध पत्करून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला. मात्र यात बर्ड फ्लू तसंच इतर अडचणी येत असल्यानं कुक्कुटपालन बंद करून त्यांनी अंडी उत्पादन सुरू केलं.
मी माझ्या सोळा वर्षा ह्या पोल्ट्रीच्या कारकिर्दीमध्ये जो मी अभ्यास केला, पोल्ट्रीवरती विचार मंथन केलं आणि व्यवसाय तोट्यात जाण्याची कारणे शोधून काढली, त्या अंती मला असं लक्षात आलं की स्वतःचं फीड जोपर्यंत आपण बनवणार नाहीत तोपर्यंत आपल्या व्यवसायामध्ये आपण फायद्यामध्ये येणार नाहीत, नफ्यामध्ये येणार नाहीत. त्या अंती मी माझी एक ton per day capacity per hour कॅपॅसिटीची आठ टन पर डे एट हवर्सचं वर्किंग डे जर सापडला आपण पकडला तर आपल्याला आठ टन पर डे कॅपॅसिटीची माझी फीडमिल आहे, जी जगतापची आहे, नाशिकहून आणलेली, आणि ती फीडमिल अद्ययावत स्वरूपाची आहे. फीड ट्रॉली आहे, फीड ऑगर आहेत, सायलो आहे, स्वतःचा ट्रान्सफॉर्मर आहे, डी जे आहे. या सगळ्या अद्ययावत सुविधेतून डिजिटल इंडियाचा जो संकल्प आहे त्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आज मी तीस अकरा हजार कॅपॅसिटीचा लेअर फार्म उभा आहे. त्यापैकी साडेपाच हजार पक्षी माझ्या फार्मवरती अद्ययावत आज उपस्थित आहेत. पाच हजार डेलीचं प्रोडक्शन आहे, जे की शहाण्णव टक्के पर्सेंटाईलमध्ये येतं आणि या व्यवसायामधून मला बऱ्यापैकी नफा होतोय आणि सोळा वर्षानंतर मी आज स्थिर स्थावर होऊन पाच सहा लोकांना रोजगार उपलब्ध करून देतोय आणि व्यवसायाच्या वृद्धीच्या एका विशिष्ट टप्प्यावर मी उभा आहे.
कृष्णा भोसले यांच्या भोसले ॲग्रोकडे सध्या अंडी देणाऱ्या पाच हजार पक्ष्यांसह अकरा हजार पक्षी क्षमतेची यंत्रणा असून यामध्ये पक्ष्यांची आसन व्यवस्था, देखरेख ठेवण्यासाठी C C T V camera, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, तापमान नियंत्रणासाठी ऑटोमॅटिक फॉगर्स अशी अद्ययावत व्यवस्था आहे. बाजारातील खाद्य टाळण्यासाठी त्यांची स्वतःची दिवसाला आठ टन खाद्य निर्मिती करणारी मिल आहे. कुक्कुटपालनाच्या व्यवसायात अपरिहार्यपणे होणारी अस्वच्छता तसंच दुर्गंधी टाळण्यासाठी भोसले यांनी शंभरच्या वर पिलर उभे केल्यानं संपूर्ण प्रकल्पात स्वच्छता असते.
आम्ही भोसले ॲग्रोमध्ये काम करतात आणि रोज सकाळचा दिनक्रम असा आहे की रोज सकाळी येऊन अंडे वेचणे आणि पक्षाकडे लक्ष देणं, तीन वेळेस खाद्य टाकायचं आणि जे अवघड काम आहे त्याला मशिनरी आहेत आणि आम्हाला इथं रोज रोजगार भेटतो, त्यातनं आम्हाला खूप चांगले पैसे भेटतात.
या फार्ममध्ये सहा लोकांना रोजगार मिळत असून यंत्र तसंच मनुष्यबळाचा योग्य समन्वय साधल्यानं सर्वजण आनंदानं काम करतात. बाजारभावानुसार एका अंड्याला पाच रुपये जरी मिळाले तरी महिन्याला लाखोंची उलाढाल होते. नागरिक आवर्जून भोसले यांचं कुक्कुटपालन पाहण्यासाठी येतात. तरुणांना येथे आल्यावर मार्गदर्शन करून त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी भोसले मदतही करतात. ग्रामीण भागात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उपलब्ध संसाधनांमधून उत्तम अर्थकारण साधता येतं, हे कृष्णा भोसले यांनी अंड्यांच्या किफायतशीर व्यवसायातून दाखवून दिलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.